नमस्कार मंडळी, मी श्रीकांत देवल, गोष्ट गावाकडची म्हणजे S for श्रीकांत देवल. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला ताकाची कढी कशी करायची ते मी आता तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य ते आता आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा, कारण कमेंट आम्ही वाचत असतो. मी हे तेल ठेवलं आहे 2 पळी, त्यामध्ये आता मी टाकणार आहे जिरं राई. तेल आपलं चांगलं तापलं आहे. पण आपण त्याच्यामध्ये आता टाकणार आहोत लसूण. लसूण आणि मग मिरचीचे तुकडे टाकू. आणि मग थोडंसं हळद टाकू. कढीपत्ता टाकूया आणि 4-5 आल्याचे तुकडे टाकू. जर तुम्हाला आवडत नसतील तर ते तुम्ही नाही टाकलेत तरी चालेल. आणि ढवळून घेऊया. तर हे ताक आहे, हे ताकामध्ये मी थोडंसं बेसन टाकलं आहे, साधारण 2 चमचे आहे हे बेसन, हे बघा. आणि मीठ टाकू चिमटीभर चवीनुसार आणि ते पीठ ताकात टाकलं आहे ते एकत्र करू. पण भेटूया 2 मिनिटांनी. आपण आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू. आपण आधी फोडणीला टाकलेलीच आहे. पुन्हा एकत्र करून घेऊ. आणि आता हे जे केलेलं मिश्रण आहे ते याच्यात ओतू.
आणि वरून कोथिंबीर टाकू. आपण भेटूया 10 मिनिटांनी. मी आता ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे चवीनुसार. साधारण हे 1 चमचा मीठ आहे. आणि छोटीशी टीप, कढी जास्त उकळवायची नाही, कारण ती मग फुटते आणि मग त्याचं पाणी पाणी होतं. जरा गरम करायची, उकळायच्या आधी जरा गरम करायची आणि मग गॅस बंद करायचा. ही पहा मंडळी, आपली ताकाची कढी रेडी झालेली आहे. ही बघा, तुम्हीही अशीच करा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनेलच्या वरती बेल येते, ती बेल दाबा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. तर मग बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.